कुपवाड येथील सोसायटी चौकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी. कुपवाड येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी करण्यात आली. चौदा एप्रिल जगातील सर्वात मोठ्या लोकशाहीची राज्यघटना लिहिणारे शिल्पकार, महामानव, भारतरत्न, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती साजरी होत आहे. ही जयंती कुपवाड येथील सोसायटी चौकात होत असून या जयंतीसाठी वर्षभर सातत्याने सामाजिक कामांमध्ये अग्रेसर असणारे सनीभाऊ धोत्रे युथ फाउंडेशन सिद्धार्थनगर कुपवाडच्या माध्यमातून मानगावहून आणलेल्या ज्योतीचं स्वागत करण्यात आलं. गेल्या वर्षभरापासून सामाजिक उपक्रम घेतलेला होता, त्याचा आढावा घेऊन सर्वांना कुपवाड शहरवासियांच्या वतीने शुभेच्छा दिल्या. सनीभाऊ धोत्रे फाउंडेशन काम हे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राज्यघटना लिहिली आणि त्यांचे विचार सगळ्या थरापर्यंत, सगळ्या समाजापर्यंत पोहोचवण्यासाठी ही रॅली महत्त्वाची आहे. अशी झालेली इथून पुढे इतर महामानवांच्या जयंतीनिमित्त काढावी अशी ही विनंती यावेळी करण्यात आली. यावेळी माननीय सनी धोत्रे, नूर अहमद ढालावीत, बाळासाहेब मंगसुळे, समीर जमादार, विजय खोत, सिकंदर मुल्ला, रमेश जाधव, दीपक कदम, सचिन खाडे, सूरज धोत्रे आदी उपस्थित होते. नवा महाराष्ट्र न्यूजसाठी सांगलीहून मोहम्मद अत्तार.
भारतीय राजघटनेचे शिल्पकार महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे तेहतीसाव्या जयंतीनिमित्त कुपवाडमध्ये वर्षभर सातत्याने सामाजिक कार्यात अग्रेसर असणाऱ्या सनीभाऊ सनीभाऊ युथ फाउंडेशनच्या माध्यमातून मानगावहून आणलेल्या ज्योतीचं इथं या आमच्या सोसायटी चौकात महत्त्वाच्या अशा स्वागत केलं त्या ज्योतीचं. आणि गेल्या वर्षभरापासून जे कार्यक्रम सामाजिक उपक्रम घेतलेले आहेत त्याचा आढावा घेऊन त्या सर्वांना कुपवाड शहरवासियांच्या वतीने शुभेच्छा दिल्या. असंच या फाउंडेशनचं काम जे बाबासाहेब आंबेडकरांनी भारतीय राजघटना लिहिली आणि त्यांचे विचार सगळ्या समाजापर्यंत, सगळ्या थरापर्यंत पोहोचण्यासाठी ही रॅली महत्त्वाची आहे. अशीच रॅली इथून पुढं या महा इतर महामानवांच्या जयंतीनिमित्त काढावी अशी त्यांना विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बाबासाहेब आंबेडकरांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
आता भारतीय राजघटनेचा, संविधानाचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी नवा महाराष्ट्र न्यूज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.